नमस्कार, Siya चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आज आपण बघणार आहोत सुख म्हणजे नक्की काय असतं या सिरियलचा 17 ऑक्टोबरचा भाग. सौजन्य आहे स्टार प्रवाह. या भागामध्ये अनिलला स्वीटीचा कॉल येतो आणि स्वीटी त्याला भेटण्याकरता बोलवते. स्वीटीची ही मागणी तो मान्य करून तिला भेटण्याकरता जायचं ठरवतो. जसं तो जायला निघतो तेवढ्यात आप्पासाहेब तिथे येतात आणि त्यांना म्हणतात की या तुमच्या अंगाला हळद लागलेली आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही बाहेर जाऊ नका. त्यांचा मान राखत तो तिथे थांबतो. पण जसे आप्पासाहेब तिथनं निघून जातात तो संधी साधून स्वीटीला भेटायला निघतो. इकडे मोहिते jaydeep ला सांगतो की कंपनीत जो घोळ झाला आहे तो अनिलनेच केलेला आहे आणि होऊ शकतं की याची माहिती त्याच्या बंधूंना असू शकते. तेवढ्यामध्ये अनिल तिथनं जाताना jaydeep ला दिसतो. jaydeep विचार करतो की हा कुठे चालला आहे आणि त्याचा पाठलाग करायचा ठरवतो. तेवढ्यात मोहिते तिथनं निघून जातात आणि jaydeep त्याच्या पाठीमागे जायचं ठरवतात. jaydeep त्याच्या पाठोपाठ स्वीटीच्या घरापर्यंत पोहोचतात. jaydeep ला जसं माहीत होतं की हा स्वीटीला भेटायला चालला, jaydeep विचार करतो की आज याला रेड हँड आपण पकडूया आणि तो त्या रूमच्या दिशेने सरसावतो. तो रूमच्या दिशेने जाताना बघून रंगा तिथे येतो आणि त्याच्या डोक्यावरती पाईपने मारा करतो व jaydeep तिथे बेशुद्ध पडतो. इकडे माई आणि Gauri गप्पा मारत असताना शालिनी माईंना म्हणते की आपण या कार्यक्रमाला ज्योतिकाच्या आईवडिलांना बोलवायला हवं. कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला लग्नाची बोलणीही करता येईल. हे ऐकून ज्योतिका खूप खुश होते आणि ती माईंच्या बोलण्यावरनं तिच्या आईवडिलांना फोन लावते. तेव्हा माई तिच्या आईवडिलांशी बोलतात व त्यांना आमंत्रित करतात. त्यानंतर शालिनी सजेस्ट करते की आईवडिलांना आणण्याकरता ज्योतिकाने स्वतःच जावं आणि ते ऐकून ज्योतिका खूप खुश होते आणि जायला तयार होते आणि ती सांगते की यातलं jaydeep ला काही कळू देऊ नका, जेणेकरून मी त्याला सरप्राईज देऊ शकेन. एवढं बोलून ती तिथून निघून जाते. इकडे jaydeep ला रंगाचे माणसं खोलीमध्ये नेऊन बांधून ठेवतात आणि रंगा तिथून स्वीटीच्या घरी येतो आणि दरवाजा वाजवतो. त्या दरवाजाचा आवाज ऐकून अनिल घाबरतो आणि कोण आहे ह्याकरता हा विचार करतो. तेव्हा तिथनं रंगा सांगतो की मी आहे आणि रंगा झालेल्या सगळ्या गोष्टी अनिलच्या कानावर घालतो आणि त्याला सांगतो की कुठल्याही प्रकारची गडबडी किंवा गोंधळ घालू नये. 4-5 दिवस त्यांनी शांततेत लग्नाचा कार्यक्रम पूर्ण करावा.
हे सांगतो आणि पुन्हा पैशाची त्याच्याकडे मागणी करतो. आणि अनिल जो आहे, अनिल त्याला म्हणतो की तू आता jaydeepला सोडू नको जोपर्यंत माझे लग्न होत नाही. आणि तो याबद्दल पैसेसुद्धा देतो रंगाला. इकडे माई Gauriला त्यांच्या रूममध्ये आणते आणि आप्पासाहेब तिच्या वडिलांच्या फोटोसमोर तिला नेऊन आशीर्वाद घ्यायला लावतात आणि त्यांच्या मित्राला तिच्या लग्नात उपस्थित राहण्याकरता आमंत्रित करतात. माईसाहेब तिला दागदागिने आणि शालू देतात, जो उद्या लग्नामध्ये तिने नेसावा असे म्हणतात. आप्पासाहेब आणि माई दोघंही भरून येतात. इकडे jaydeepला बांधून ठेवलेलं दाखवलेलं आहे. आणि पुढच्या भागात आपण बघणार आहोत, Gauri ज्यावेळेस अनिलला हार घालणार असते त्यावेळेस jaydeep तिथे येतो आणि हे लग्न होणार नाही असे म्हणतो. सगळेजण त्याच्याकडे बघतात. त्यावेळेस तो म्हणतो की हे लग्न होणार नाही. आणि ज्यावेळेस अनिल तिला जबरदस्ती हार घालायला लावतो त्यावेळेस jaydeep तिथे येऊन त्याला धक्का देतो. आणि यापुढे काय होणार आहे हे बघण्याकरता आपल्याला उद्याचा भाग पाहावा लागेल. Thank you. Video आवडले असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. उद्या भेटूया.